नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज नवीन यादी आलेली आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे धुळे कॉर्पोरेशन म्हणून टाकून घ्यायचं आहे. धुळे कॉर्पोरेशन हे बघू शकता मित्रांनो, धुळे कॉर्पोरेशन इथे आपण टाकलेलं आहे. धुळे कॉर्पोरेशन, ही धुळे कॉर्पोरेशन तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन असं तुमच्यासमोर येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी असं तुमच्यासमोर येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, आपण याच्यावरती क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो, हे धुळे महानगरपालिका हे तुमच्यासमोर असं ओपन होऊन जाईल, महानगरपालिकाची वेबसाईट. तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिलेलं असेल ॲप्लिकेशन रिपोर्ट लिस्ट 1, 2, 3, 4, 5 आणि इथं डाउनलोडवरती तुम्हाला असे ऑप्शन दिलेले असतील. हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते, आता त्यांचे नाव ह्या लाभार्थी यादीमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे येऊन तुम्ही चेक करू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला पैसे पण किती भेटणार सर्व तुमचे हप्ते. आता ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना टोटल 4,500 रुपये या यादीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि ज्या महिलांना आता येणारी डेट दिलेली आहे त्यानं 25 ते 29 तारखेपर्यंत ज्या महिलांना 3000 रुपये भेटले होते मागे काही, त्यांना 1500 रुपये भेटणार आहेत. तर मित्रांनो, आता इथे तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर ही फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल काही सेकंदामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला PDFमध्ये ही ओपन करून घ्यायचं आहे. WPS PDFमध्ये हे बघू शकता मित्रांनो, ही फाईल ओपन होऊन जाईल. तिथं तुमचं ॲप्लिकेशन नंबर दिलेला जाईल, नेम दिलेला जाईल, मोबाईल नंबर दिलेला आहे, तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दिलं जाईल. ह्याच्यामध्ये तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड आहे का, तर अप्रूव्ह असेल तरच सर्वांचं इथे ही ह्या फाईलमध्ये तुमचं नाव येणार आहे. हे बघू शकता, सर्वांचे फॉर्म इथे अप्रूव्ह झालेले आहेत. अप्रूव्ह झाले आहेत म्हणून इथे सर्व तुमचे नाव वगैरे दिलेले आहेत. हे बघू शकता, सर्वजणांचे इथे ह्या लिस्टमध्ये नाव आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.